गेल्या काही दिवसांपासून ठिकठिकाणी हिट अँड रनचे प्रकार वाढले आहेत. त्यामुळे नागरिकांना आपला जीव गमवावा लागतोय. दिनांक 9 जुलै रोजी गंगापूर पोलीस ठाणे हद्दीतील ध्रुवनगर भागात थरकाप उडवणारी धक्कादायक घटना घडली. संध्याकाळी 5:30 वाजेच्या सुमारास गंगापूर गाव इथं राहणाऱ्या एका गृहिणी गंगापूर गावातून भाजी घेण्यासाठी जात असताना पाठीमागून येणाऱ्या एका अज्ञात कारनं जोरदार धडक दिल्यानं महिला अक्षरशः चेंडूसारखी उडाल्याचं चित्र CCTV कॅमेऱ्यात कैद झालंय. तसं दुःखदायक बाब म्हणजे त्या महिलेचा या कारच्या धडकेत जागीच मृत्यू झाला. या धक्कादायक अपघाताची माहिती मिळताच गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांनी काही मिनिटातच घटनास्थळ गाठत घटनेची पाहणी केली. तसंच त्या मृत महिलेला तात्काळ शासकीय रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आलं. दरम्यान या कारच्या धडकेत महिलेला उडवल्यानंतर कार चालक घटनास्थळावरून फरार झाला. त्यामुळे या परिसरात हिट अँड रनचे प्रकार दिवसेंदिवस वाढत चालले. पोलिसांनी त्यावर अंकुश ठेवावा अशी परिसरातून मागणी होते. दरम्यान या कारच्या धडकेत मृत्यू झालेल्या महिलेच्या कुटुंबियांनी व नातेवाईकांनी हळहळ व्यक्त करत संताप व्यक्त केला. परिसरातील CCTV फुटेजच्या आधारे गंगापूर पोलीस त्या अज्ञात वाहनाचा तपास करीत असून लवकरच वाहन चालकाला ताब्यात घेतलं जाईल असं गंगापूर पोलिसांनी सांगितलंय. संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.